बारामतीच्या प्रचार सभेमध्ये अजित पवार यांनी लेकीला निवडून दिलं तसं सुनेला निवडून द्या असं म्हणत सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे आवाहन केले. मात्र शरद पवार यांनी सुनेत्रा पवार ह्या बाहेरून आलेल्या आहे असे म्हणाले. मूळ पवार आणि बाहेरून आलेले पवार यामध्ये फरक आहे असे शरद पवार यांनी सांगितले. सुनेत्रा पवार मूळच्या धाराशिवच्या तेरगावच्या आहेत. सुनेत्रा पवार मोठ्या राजकीय घराण्यातील आहे. त्या पद्मसिंह पाटील यांच्या बहीण आहेत. सुनेत्रा पवार यांच्या वडिलांचे नाव बाजीराव पाटील आहे. आईंचे नाव द्रौपदी पाटील आहे. म्हणजेच आपल्या परंपरेनुसार सुनेत्रा पाटील ह्या लग्नानंतर सुनेत्रा पवार झाल्या आहेत. याचमुळे अजित पवार यांनी सुनेला निवडून द्या असं म्हणताच शरद पवार यांनी मूळ पवार हा मुद्दा उपस्थित केला. शरद पवार यांच्या टीकेला अजित पवार नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.